कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील एक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीन पट चारशे आणि बाराशे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतही आम्हाला मिळालेली मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या व्यक्तृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार होतो आणि जे माझे सहकार्य त्या सगळ्यांचे विशेष आभार होतो त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराशे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच आधी आलेलं आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू हे आम्ही कुठं कमी पडू ग्रामपंचायत असं तर व्हायला नको पत्र पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे माननीय दिलीप माने साहेब साहेब शिवधारे साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमतानं ठरलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळं मान्य करू असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ प्लीज स्पर्धा सोडत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले की त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा विषय होत असतो पण इथून पुढे इथून पुढे इथून पुढे कारभार करत असताना कृषी पंत बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन हो, आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावर आता एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती करताना दमचापूर असं म्हटलं जात आहे सगळे प्रमुख नेते येतच आहेत माने आपण त्यांना सगळ्यांना त्यामुळे कुठलीही स्पर्धा कुठलीही तुळस नाही आम्ही सगळे एकत्रित निर्णय घेऊ आणि एकदम काय म्हणतो समजा निर्णय होत चांगला निर्णय अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका